Khamgaon तालुक्यातील अत्रज येथे सोन्याची नकली नाणी देऊन गंडविणारी टोळी सक्रिय होती. या संघटित टोळीद्वारे राज्यातील अनेकांना गंडविण्यात आले. कमी किमतीत नकली सोन्याची नाणी देण्याचा सौदा ठरवायचा. सौदा ठरल्यानंतर संबंधितांना अत्रज शिवारात बोलवायचे. ग्राहकाकडील रक्कम आणि ऐवज लुटायचा. अशी प्रॅक्टिस असलेल्या टोळीने पाच मे रोजी पुणे येथील दोन व्यावसायिकांची अशीच फसवणूक केली गेली. या प्रकरणी परिस्थितीजन्य पुरावे आणि माहितीच्या आधारे अप्पर पोलीस अधीक्षक हेमंतराज सिंह राजपूत, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कोळी यांनी अत्रज येथे कोम्बिंग ऑपरेशन राबविले. या धडक कारवाईत टोळीतील पंधरा जणांना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून दोन देशी कट्टे, मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आला होता. दरम्यान पोलीस कोठडीत असलेल्या या आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार बारा मेच्या पहाटे अत्रज, हिवरखेड, रोहना, कंझारा या भागातील जंगलात कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. यात आणखी दोन जण ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर आधीसुद्धा गुन्हे दाखल आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून एक देशी पिस्तूल व मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा, वीस मोबाईल, नकली सोने चांदी असा तीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वीस अधिकारी, दोन आरसीबी पथक, ऐंशी अंमलदार असा मोठा ताफा घेऊन ही कारवाई करण्यात आली आहे.
मारहाण करून त्यांचे पैसे काढून घेण्यासंदर्भातले गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यासंदर्भातले आरोपींचे पाहिजे असलेल्या आरोपींचे लोकेशन आम्हाला मिळालेले होते. त्याला अनुसरून खामगाव प्रभागातील ऐंशी अंमलदार, वीस अधिकारी, दोन आर सी पी पथक घेऊन आज पहाटे अंत्रज, रोहना, हिवरखेड आणि कंजारा या परिसरातील जो जंगल परिसर आहे, या जंगल परिसरामध्ये कोम्बिंग ऑपरेशन आज राबवण्यात आलं. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन पाहिजे असलेले आणि त्यांच्यावर पूर्वीचे पण भरपूर गुन्हे दाखल आहेत असे आरोपी ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडनं मिळालेल्या माहितीच्या आधारावर आणि त्यांच्या झडतीमध्ये आम्हाला एक देशी बनावटीचं पिस्टल, तीन भाले, दोन तलवारी, दोन फरशी कुऱ्हाड आणि जवळपास पंधरा पेक्षा जास्त सुरे हे जप्त करण्यात आले. यांच्या झडतीमध्ये तीनशे ग्रॅम नकली सोन्याचे गिन्या, पाचशे ग्रॅम चांदीचे आभूषणे, आणि बावीस मोबाईल एवढा मुद्देमाल जप्त केलेला आहे. यापूर्वी देखील एक कॉम्बिन कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. त्यात देखील सोळा आरोपी आणि दोन देशी बनावटीचे पिस्टल आणि इतर मुद्देमाल आम्ही जप्त केला होता. तर त्याच्याच आरोपींना आम्ही पीसीआर मध्ये इंट्रॉगेट केले. त्या सोळा आरोपींच्या मिळालेल्या माहितीवरनं आणि मोबाईल लोकेशनवरनं आम्ही आजचं हे कोम्बिंग ऑपरेशन वर्कआउट केलं आणि याच्यामध्ये आज हा मुद्देमाल आणि आरोपी अरेस्ट करण्यात आलेले.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.